स्वातीला मोठ्या बहिणीचा फोन येतो. फोन ऐकून स्वाती थोडी नाराज होते. नवरा राजेशने विचारलं, कोणाचा फोन होता? तू नाराज झाली आहे? स्वाती म्हणाली, दीदीचा. दीदी म्हणत होती, यावर्षी आपण गावाकडच्या मोठ्या भावाकडे न जाता पुण्यातल्या छोट्या भावाकडे जाऊया. तिकडे थोडा आराम मिळेल आणि जाण्यायेण्याची सोयही आहे. हे ऐकून राजेशच्या चेहऱ्यावरची शांतता गेली. तो म्हणाला, गावाकडच्या भावाकडे काही मिळणार नाही म्हणून तुम्ही पुण्यातल्या भावाकडे चालला का? पण आई वडिलांची जबाबदारी कोण घेतंय? तुझ्या छोट्या भावाला शिकवलं कोणी? नोकरी लावायला पाठिंबा दिला कोणी? तुमच्या दोघींचं लग्न, डिलिव्हरी जे पाहिजे ते कोणी पाहिलं? आम्ही का? आता छोट्या भावाकडे पैसा आहे म्हणून तुम्ही तिकडे चालला, पण मूळ विसरू नका. एका भावाने पाठीशी उभं राहून आयुष्य घडवलं, दुसऱ्याने त्यावर यशाचं झाड फुलवलं. जा, दोघांकडे जा. दोघांनाही राखी बांधा. एक त्यागाचं प्रतीक आहे, तर दुसरं प्रगतीचं. नातं दोघांशीही जोडलंय. हे ऐकून स्वातीच्या डोळ्यात पाणी आलं. तात्पर्य, नातं फक्त सुखाच्या आधारावर नव्हे, तर त्याग, आठवणी आणि जबाबदारीवर उभं.